हॅलो, जय भीम. गहू साफ करते मी. या लाईव्हला. हां.
काय?
हाय सर्वांना, जय भीम. कसे आहात तुम्ही? या लाईव्हला. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्याकडे झाले का डान्स वगैरे? मी काही घरचे कामं केले आणि गहू साफ करायला बसले. काय करा, डान्स वगैरे बघायला काही गेले नाही. गहू साफ करायचे होते आणि घरचे पण कामं असतात, त्याच्यामुळे काही टाईम भेटला नाही लवकर. डान्सला पण गेले. तुमच्याकडे झाले का डान्स? आमच्याकडे पण होते, पण मी काही गेले नाही. सकाळी उठल्यावर मुलांचं वगैरे आवरायचं, स्वयंपाक वगैरे करायचं. मग आता स्वयंपाक वगैरे सगळे कामं करून गहू साफ करायला बसले. या लाईव्हला.
खूप दिवस झाले लाईव्हला काही आले नव्हते. काय करावं, चॅनल कसं चालवावं प्रश्न पडतात. काय व्हिडिओ टाकावे ते प्रश्न पडतात. म्हणून जरा थोडासा गॅप घेतला होता. इकडे पाठीमागे तुम्हाला माझ्या मुलाचा आवाज येत असेल, त्याची बडबड चालूच असते सारखी. खूप दिवस झाले लाईव्ह पण आले नाही, शॉर्ट व्हिडिओ पण टाकले नाही आणि लाँग व्हिडिओ पण नाही टाकलेले. असं कन्फ्यूज होतं की काय करावं. करायचं तर असतं पण असो, आता प्रयत्न करीन परत. मी काल म्हणजे खूप दिवस झाले ना व्हिडिओ टाकले नव्हते, त्याच्यामुळं म्हटलं तर एवढे दिवस झाले तर चॅनल परत ग्रो होईल का, तसे व्ह्यूज काही येत नाहीत, पण तरी मी प्रयत्न करत असते.
करायचं आहे. काय हे कोणतं चॉकलेट? काय त्याला दिलं का? आ
हा. अरे
हे इकडे गेली, त्याला द्या ना.
दिलं ना. काय?
बरी.
हम्म.
कोणती बरी?
आपली.
कुठे गेली?
इकडं.
ठीक आहे.
इकडं आली ना? तुला बोलवलं का?
करायचं आहे पण असे खूप काही कारणं आहेत त्यामुळे शक्य होत नाही. काय करावं, परिस्थिती तशी असल्यामुळे करणं भाग पडतं.
आणि काय? ते कसं ते रक्त, ते रक्त टाकले.
हं?
ते रक्त टाकले. मुंबईत फक्त आम्हाला माहिती नाही का? हम्म.
गहू सांडले.
ह्या लाईव्हला add a question answer sticker.
आता झालं ना.
ते कोण करणार?
हाय, हॅलो, जय भीम सर्वांना. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्याकडे झालेत का डान्स? कोणीच लाईव्हला नाही आज. खूप दिवसांनी लाईव्हला आले मी. जर आपण चॅनल ओपन केलं तर जरा थोडंसं असं व्हिडिओ कसे काढावे, काय टाकावे, काही सुचत नाही ना. आणि खूप काही कारणं असतात. मला तर खूप काही कारणं आहेत, पण करायचं आहे हे नक्की. म्हणून आता खूप दिवस झाले व्हिडिओ काही टाकले नव्हते, पण परत सुरुवात केली. काल काय झालं, काल मी हे माझं चॅनल खूप दिवसाचं बंद होतं, म्हणजे मी काहीच व्हिडिओ टाकत नव्हते, टाकलेले नाहीत काही दिवस झाले. तर मी म्हटलं नवीन चॅनल ओपन करूया. मी नवीन चॅनल ओपन केलं. त्याच्यामध्ये काल 2 शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेत.
चांगला रिस्पॉन्स बी भेटला त्याला. पण काय झालं, माझ्या मोबाईलमध्ये दोन सिम आहेत. म्हणजे एक माझ्या मिस्टरांचा मोबाईल फुटला, तर त्यांनी त्यांचं सिम माझ्या मोबाईलमध्ये टाकलेलं. पण ते मला काही कळलंच नाही की, कारण तिथे मोबाईल नंबर टाकायचं काही ऑप्शनच आलं नव्हतं. तर मला आज समजलं ते ते जीमेलवर ईमेल आला होता. तिथे समजलं की म्हणजे आपण काल जे चॅनल ओपन केलं ना, ते त्याच्यावर आहे, म्हणजे त्या नंबरवर गेलेलं आहे, त्या नंबरवरून ओपन झालं आहे. तर मी म्हटलं मी माझं जुन्या चॅनलवर कंटिन्यू करते व्हिडिओ. इकडं काही आपल्याला पॉसिबल होणार नाही, कारण आपलं तिथे काही मेसेज वगैरे पडलेत तर ते हे, कारण ते सिम कधी पण काढून घेणार त्यांच्याकडे मोबाईल आल्यावर. म्हणून मी आपलं जुनं चॅनल कंटिन्यू ठेवत आहे. तर सपोर्ट करा. असं तर मी 17 मिनटं झाले लाईव्ह आलेली, पण कोणीच लाईव्हला आलेलं नाही आणि कोणी बोललेलं सुद्धा नाही. असंही जे लोक रोज लाईव्ह येतात त्यांना लोक ओळखतात, पण मी काय करणार ना, मला रोज लाईव्हला यायला जमत नाही. मेन प्रॉब्लेम तर खूप सारे लोक आहेत आमच्या घरी, मग त्यांच्यासमोर काय बोलायचं, कसं बोलायचं, ते एक प्रॉब्लेम आहे. कोणी घरी नसले मी करते, पण आता आहेत, आता पण आहेत, लहान मुलं आहेत घरी, मोठी माणसं नाही आहेत, म्हणून मी जरा लाईव्हला आली आहे. आणि दुसरं कारण, माझं जे सिम आहे ना, त्याचा बॅलन्स म्हणजे नेटचा बॅलन्स 1.5 GB येतो, पण तो लगेच आपण काही थोडेफार व्हिडिओ जर बघितले ना तर तो लगेच संपून जातो. त्याच्यामुळं मला लाईव्हला यायला जमत नाही. जरी मी कधी कधी एकटी जरी असले ना घरी तरी पण नाही जमत, कारण की माझा डाटा पुरत नाही. आता मी लाईव्हला आले आणि माझा व्हिडिओ टाकण्याचं पण तेच कारण आहे. मी व्हिडिओ वगैरे शूट करते कधी मी एकटी असली तर, पण मी ते अपलोड करू शकत नाही, कारण नेटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. काही माहिती नाही एवढं, आपण थोडंफार जर बघितलं तर वेळ आहे, नेट एवढं लवकर कसं काय संपतं. पण तो एक प्रॉब्लेम आहे. व्हिडिओ जरी शूट केला तरी मी ते अपलोड करू शकत नाही.
म्हणून माझे कंटिन्यू व्हिडिओ येत नाहीत. पण आता त्यांचं सिम आहे माझ्या मोबाईलमध्ये, म्हणून म्हटलं तोपर्यंत तरी आपलं थोडंफार सुरू राहू द्यावं. तुम्हाला माहिती आहे का असं का होतं? सांगा बरं मला. व्हिडिओचं नेटच पुरत नाही. थोडेफार जरी व्हिडिओ बघितले ना आपण, तर आपण मोबाईल म्हणल्यावर थोडंफार स्टेटस किंवा रील्स वगैरे बघतो, त्याच्यातच माझा बॅलन्स संपून जातो. थोडेफार व्हिडिओ बघितले लगेच 50% कमी होतो. नंतर त्यानंतर थोडेफार बघितले लगेच 90% होतो, लगेच 10%चा मॅसेज येतो. म्हणून कंटिन्यू करत नाही. तर मी त्यांचं सिम टाकले मोबाईलमध्ये, तर त्यांचं जरा अनलिमिटेडचा आहे बॅलन्स, मग चालतं आहे. सपोर्ट करा मित्रांनो. व्हिडिओ काढण्यात काही काही लोक असं लाईव्हला वगैरे आले ना किंवा व्हिडिओ वगैरे बघतात तर खूप वाईट कमेंट करतात बरं का. त्यांना टाईमच, त्यांना काम नसतात, काय काय बोलतात. पण व्हिडिओ काढायला पण खूप मेहनत लागते. आपण घरचं सगळं मॅनेज करून ते व्हिडिओ काढतो.